जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
राज्य सरकारने चालू हंगामात सोयाबीन उत्पादन करिता चार हजार आठशे ब्याण्णव रुपये एम एस पी ठरवला होता, परंतु आज संपूर्ण राज्यामध्ये सोयाबीनची विक्री कितीला झाली? तीन हजार तीनशे ते चार हजार. अरे ज्या राज्यामध्ये सगळ्यात जास्त उत्पादन सोयाबीनचे घेतले जाते, एक कोटी पंचवीस लाख एकर सोयाबीन उत्पादन घेतले जाते आणि विचार जर केला तर प्रत्येक शेतकऱ्यांना एकरी सरासरी एकरी चार क्विंटल उत्पन्न होते आणि आज प्रत्येक क्विंटल मागे एक हजार रुपये दर कमी केला जात आहे. सोयाबीनचा जो दर कमी केलेला आहे आणि या राज्य सरकारने जो सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांना एम एस पीचा वचननामा दिला होता तो त्यांनी पूर्ण न केल्यामुळे, तो त्यांनी न पाळल्यामुळे आज या सरकारलाच आपल्याला पाच हजार कोटी रुपये द्यायचे आहेत. म्हणून माझ्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की कोणीही पीक कर्ज भरू नका आणि आत्महत्यासारखे मोठे पाऊल उचलू नका, कारण नुसतं सोयाबीन नाही तर अशी कित्येक पिके असणार ज्यांनी याचा दर कमी केलेला आहे. म्हणून यांना आपल्याला देणे नाही तर यांच्याकडूनच आपल्याला घेणे आहे. आणि बँकांना जर आमच्या शेतकऱ्यांकडून वसुली करून घ्यायची असणार तर त्यांनी आमच्या शेतकऱ्यांच्या शेतीवर न जाता सरळ सरळ मुख्यमंत्र्याच्या घरी जावे, कारण त्यांनीच आम्हाला पीक कर्ज माफ करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु ते त्यांनी पूर्ण केले नाही. आमच्या शेतकऱ्यांच्या शेतीला जप्त करण्याच्या पहिले तुम्ही त्या मुख्यमंत्र्याच्या घरी जावे, त्यांच्या खुर्चीला जप्त करून त्यांच्याकडून वसुली करून घ्या, तरच या लोकांना जाग येणार.